शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत श्रीमंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 4 जून 2025, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज पुन्हा एकदा पावसाचं वातावरण या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळते. तर याचा काही परिणाम आपल्याला भाजीपाल्यांच्या तसेच फुलांच्या दरावरती काय पाहायला मिळतो काय, हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर आपल्याला रोज पाहायला मिळतील.
काय सांगतोय? हे तीन ते काढ शेळे बकेटमध्ये उभा कर, 100 रुपये सांगतो. होय, तीन साईडला करा बघ, 100 रुपये.
झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 40 ते 45 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतो. तर आज झेंडूच्या दरामध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. आवक थोडीशी वाढल्यामुळे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 60 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 ते 100 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 40 ते 45 रुपयापासून देखील तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. त्याचबरोबर आज मार्केटमध्ये थोडीशी ग्राहकांची वर्दळ देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज थोडीशी चढउतार पाहायला मिळते. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 40 ते 45 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. ॲस्ट्रची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ॲस्ट्रसाठी साधारणतः 130 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 90 ते 100 रुपयापासून देखील ॲस्ट्रचे दर पाहायला मिळतात. कलर गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 40 ते 50 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कलर तसेच लाल गुलाबचे दर हे आपल्याला साधारणतः 120 रुपयाच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या मालाचे दर जे आहे ते बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळतात, परंतु हलके माल जे आहे ते 40 ते 50 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालासाठी दर पाहायला मिळते. ब्लू डीजीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 25 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते साधारणतः 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये आज जरबेरासाठी सुधारणा झालेली पाहायला मिळते.
कामिनीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कामिनीसाठी साधारणतः दर जे आहे ते 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 3 रुपयापासून देखील आपल्याला कामिनीचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 30 ते 40 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 50 ते 60 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. जिप्सोफिलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 220 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः
काय 50.
100 ते 120 रुपयापासून देखील आपल्याला जिप्सोफिलाचे दर पाहायला मिळतात. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांच्या दरामध्ये आज थोडीशी 1 रुपयाची सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर चांगले माल जे आहे ते साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर बरेच दिवसापासून कांद्याचे दर जे आहे ते 15 ते 17 रुपयाच्या, 18 रुपयाच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळतात. तर आज चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर सरासरी कांद्याचे दर जर पाहिले तर 12 ते 14 रुपयाच्या दरम्यान आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळते. एका दुसऱ्या वक्कलसाठी 15 ते 16 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर मोठ्या साईजमध्ये कांद्यासाठी मागणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मीडियम साईजमध्ये, त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला कांद्याचे दर पाहायला मिळते. हलके माल जे ते मार्केटमध्ये आपल्याला बऱ्याच दिवसापासून मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, साल गेलेली कांद्याची आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर पावसाने भिजलेल्या कांद्याची देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. त्यामुळे दर जे ते बरेच दिवसापासून 15 ते 18 रुपयाच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये चिंगळी कांद्यासाठी 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर बऱ्याच दिवसापासून कांद्याचे दर जे ते साधारणतः स्थिर असलेले पाहायला मिळतात. एकात 2 रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला कधीतरी आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मार्केटमध्ये कांद्याची रेंज जर पाहिलं तर 10 ते 13 रुपयापर्यंत आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याची रेंज पाहायला मिळते. एका दुसऱ्या वकलसाठी 15 ते 16 रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळते.
कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे ते 15 रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर हलके माल जे ते साधारणतः 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर गावरान कोथिंबीरीच्या दरामध्ये आपल्याला साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर गावरान कोथिंबीरीसाठी पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी साधारणतः 15 रुपयापासून देखील आपल्याला गावरान कोथिंबीरीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार गावरान कोथिंबीरीसाठी दर जे ते उच्चांकी 20 ते 22 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरवी मिरचीसाठी पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीचे दर जे आहे ते साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार शिमला मिरचीच्या दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून तेजी पाहायला मिळते. तर आवक मार्केटमध्ये थोडीशी कमी पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहे ते आपल्याला बरेच दिवसापासून तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पांढऱ्या काकडीसाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर काकडीचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून आपल्याला चांगले पाहायला मिळतात. तर आवक मार्केटमध्ये थोडीशी कमी झाल्यामुळे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर हलक्या मालासाठी, बदल्या मालासाठी देखील आपल्याला 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तसेच पांढऱ्या चायना काकडीसाठी आपल्याला दर जे येते 20 ते 22 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तसेच चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये हिरव्या चायना काकडीच्या दरामध्ये आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी साधारणतः 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते.
0967 वाले का बाद में लेके
वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः वाटाण्यासाठी 115 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 90 रुपयापासून देखील वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी दर जे ते तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे साधारणतः 30 रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 ते 105 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे आहे ते साधारणतः 80 ते 85 रुपयापासून देखील आपल्याला पावट्याचे दर पाहायला मिळतात. वालगावड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगावड्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 90 ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 70 रुपयापासून देखील आपल्याला वालगावड्याचे दर पाहायला मिळतात.
पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे ते साधारणतः 60 ते 65 रुपयापासून देखील आपल्याला पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते साधारणतः 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः तर कलर नसलेल्या मालाचं 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये मालासाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 28 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 6 रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील फ्लावरचे दर पाहायला मिळतात. सातारा आलेची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सातारा आलेसाठी साधारणतः दर जे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते साधारणतः 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपल्याला कवळ्या आल्याची देखील आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 25, तर हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या मालाची मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पावसामुळे भरपूर पालक तसेच भाजीपाला खराब झालेला पाहायला मिळतो. तर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 7 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी साधारणतः दर जे आहे ते पूर्णपणे आपल्याला कमी पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कारल्याच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. तर आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज सुधारणा झालेली पाहायला मिळते. चवळीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चवळीची शेंगासाठी साधारणतः 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते साधारणतः 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला चवळीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीच्या दरामध्ये देखील आपल्याला सुधारणा पाहायला मिळते. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते साधारणतः 60 ते 65 रुपयापासून देखील बीन्सचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते साधारणतः 30 रुपयापासून देखील आपल्याला भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याच्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर त्याचबरोबर शेवग्याच्या दरामध्ये आपल्याला थोडीशी आज घसरण झालेली पाहायला मिळते. बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बीटासाठी साधारणतः दर जे आहे ते 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 7 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला बीटांचे दर पाहायला मिळतात. ची क्वालिटी पाहू शकता. तर लहान साईजमध्ये मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर मोसंबीसाठी पाहायला मिळतात. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती पपईची आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती घसरण पपईसाठी पाहायला मिळते. तर चांगले माल जे आहे ते साधारणतः 10 ते 11 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी साधारणतः 4 ते 5 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 90 ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर VNR तसेच पिंक तायवान पेरूसाठी दर जे आहे ते साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. टरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती टरबूजची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे आहे ते साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलक्या मालासाठी साधारणतः 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला टरबूजचे दर जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती कमी झालेले पाहायला मिळतात.
वो सतीश के पास से 30
स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 16, तर हलके माल जे आहे ते साधारणतः 10 रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नसाठी दर पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 130 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते साधारणतः 40 ते 50 रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. त्याचबरोबर क्वालिटीनुसार डाळिंबचे दर जे आहे ते 130 ते 150च्या दरम्यान बरेच दिवसापासून आपल्याला पाहायला मिळतात. तर आज चांगल्या क्वालिटीमध्ये 130 रुपयापर्यंत उच्चांकी दर डाळिंबसाठी पाहायला मिळते. चिक्कूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चिक्कूसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 25 रुपयापासून देखील आपल्याला चिक्कूचे दर पाहायला मिळतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 8 ते 9 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे आहे ते पुन्हा एकदा कमी झालेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर लिंबांसाठी पाहायला मिळतात.